शहरातील सर्वात नामांकित सिटी हायस्कूलच्या प्रांगणात एक विचित्र शांतता पसरली होती. वार्षिक शिष्यवृत्ती सोहळ्याचा मंच दिव्यांनी उजळून निघाला होता. सर्व प्रतिष्ठित पाहुणे, शिक्षक आणि विद्यार्थी उत्सुकतेने गोल्ड मेडल विजेत्याच्या नावाची वाट पाहत होते. अचानक मुख्याध्यापिका शारदा मॅडम यांनी नाव पुकारले. या वर्षीची सर्वोत्कृष्ट विद्यार्थिनी आणि गोल्ड मेडल विजेती रिया. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला, पण त्यासोबतच अनेकांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटले. एका क्षणासाठी तर स्वतः रियालाही तिच्या कानांवर विश्वास बसला नाही. तिने भानावर येत व्यासपीठाकडे धाव घेतली. तिच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण डोळ्यात एक अनामिक भीती आणि भूतकाळातील कटू आठवणींची एक अस्पष्ट छटा स्पष्ट दिसत होती. तिला ते दृश्य आठवले. शाळेच्या आवारात शिक्षिकेने तिच्या तोंडावर मारलेली चापट, गालावर उमटलेले लाल ठसे आणि अपमानित नजरांचा तो भयाण अनुभव. रिया जी आज गोल्ड मेडल मिळवून स्टेजवर उभी होती, ती काही वर्षांपूर्वी याच शाळेत अत्यंत गरीब परिस्थितीतून शिष्यवृत्तीवर शिकत होती. तिचे घर म्हणजे गावाच्या टोकावर असलेली एक छोटीशी मातीची झोपडी. घरात साधे फर्निचर सोडा, पण दोन वेळच्या जेवणाचीही भ्रांत होती. पण या बिकट परिस्थितीतही रियाच्या मनात शिक्षणाबद्दलची तीव्र ओढ होती. ती अभ्यासात वर्गात नेहमी अव्वल असायची. तिची तीक्ष्ण बुद्धी आणि प्रचंड मेहनतीच्या जोरावर तिने वर्गात स्वतःचे स्थान निर्माण केले होते. ती शिकत असलेली शाळा साधीसुधी नव्हती. ती शहराच्या मध्यभागी उभी असलेली अतिशय कडक शिस्त आणि सर्वोत्तम निकालांसाठी प्रसिद्ध असलेली सिटी हायस्कूल होती. रिया वर्गात टॉपर असली तरी सलोनीही तिच्या वर्गातील एका श्रीमंत बापाची गर्विष्ठ मुलगी होती. सलोनीच्या वडिलांनी शाळेला मोठा निधी दिल्यामुळे तिला याचा खूप अभिमान होता. ती आणि तिच्या मैत्रिणी गरीब मुलांना, विशेषतः शिष्यवृत्तीवर शिकणाऱ्या रियाला सतत टोमणे मारत आणि अपमानित करत असत. सलोनीला वाटायचे की शाळा तिच्या वडिलांच्या पैशावर चालते आणि रियासारख्या गरीब विद्यार्थ्यांनी येथे शिकणे म्हणजे शाळेचा दर्जा कमी करणे आहे. एका मोकळ्या वेळेत रिसेसमध्ये सलोनीने रियाला एकटी पाहून तिला त्रास देण्याचा कट रचला. सलोनी आणि तिच्या मैत्रिणी रियाजवळ गेल्या आणि तिची बॅग ओढू लागल्या. त्यांच्या मनात रियाबद्दल द्वेष होता आणि सोबतच रियाच्या बॅगेत काय आहे याची अकारण उत्सुकता होती. यात असं काय आहे ग, जे तू आम्हाला दाखवत नाहीस? सोन्याचे दागिने लपवले आहेत की काय? असे विचारून त्या जाणून बुजून रियाला त्रास देत होत्या. रियाने पूर्ण ताकदीने बॅग छातीशी धरली. ओढताणीत तिची ओढणी ओढली गेली, केस विस्कटले आणि वेणी खेचली गेली. रिया अक्षरशः थरथरत होती आणि या त्रासापुढे ती हताश होऊन फक्त रडत होती. तेवढ्यात नेहा मॅडम, इंग्रजी विषयाच्या शिक्षिका वर्गात येत असल्याची चाहूल लागल्याने सलोनी आणि तिच्या मैत्रिणी घाबरून आपापल्या जागी गेल्या. रियाने पटकन बॅकबेंचवर ठेवून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मॅडम वर्गात आल्या होत्या. त्यांनी रियाचा विस्कटलेला अवतार पाहिला आणि तिला झापले. तू शेतातून शाळेत आली आहेस काय? सकाळी तोंडही धुत नाहीस, असे कठोर बोल त्यांनी सुनावले. रियाला मॅडमकडून बोलणी ऐकून वर्गातील मुले हसू लागली.
सलोनी मोठ्या आवाजात म्हणाली की, मॅडम, तिचे आई वडील तिला शेतात काम करायला लावतात, नाहीतर तिला दोन वेळचे जेवण कसे मिळणार? हे ऐकून सर्व मुले हसली. नेहा मॅडमने टेबलावर काठी मारून सगळ्यांना शांत केले आणि सलोनीला, मी बोलत असताना मध्ये बोलण्याची हिंमत करू नकोस, नाहीतर वर्गातून हाकलून देईन, असे दम दिले. इंग्रजीचा तास सुरू होऊन काही वेळातच सलोनीने अचानक, मॅडम, माझ्या बॅगेतून 500 रुपये चोरीला गेले, असे ओरडून सांगितले. जेवणासाठी वडिलांनी दिलेले पैसे कोणीतरी चोरले असा तिने खोटा आरोप केला. सलोनीचा खरा उद्देश रियाची बॅग तपासावी हा होता. नेहा मॅडमनी सर्व मुलामुलींच्या बॅगा तपासण्याचे आदेश दिले आणि एका मुलाला दार बंद करायला सांगितले. नेहा मॅडमच्या आदेशानुसार सगळ्यांच्या बॅगा आणि खिसे तपासले जात होते. रियाची बॅग तपासण्याची वेळ आली तेव्हा तिने आपली बॅग तपासण्यास ठामपणे नकार दिला. सर्वांनी बॅग चेक करून दिल्या. मग तुला काय प्रॉब्लेम आहे, असे मॅडमनी विचारले तरी रियाने नाही म्हणून मान हलवली आणि बॅग घट्ट धरून ठेवली. रियाच्या वारंवार नकाराने नेहा मॅडमचा संशय अधिकच बळावला. त्या कठोर शब्दांत म्हणाल्या, म्हणजे तूच पैसे चोरले आहेस? चोरी पकडली जाऊ नये म्हणून बॅग दाखवत नव्हती का? सलोनीने, ही गरीब नीच मुलगी आमच्या तुकड्यांवर जगते आणि चोरी करते, असे बोलून आगीत तेल ओतले. रिया रडत असतानाही बॅग देत नाही हे पाहून नेहा मॅडमने तिच्या तोंडावर जोरदार चापट मारली आणि बॅग दाखव, नाहीतर खूप वाईट अवस्था करेन, असे धमकावले. वर्गात गोंधळ आणि रियाला मारहाण होत असल्याचे पाहून स्कॉलरशिपवर शिकणाऱ्या 5-6 गरीब मुलांनी वर्गातून बाहेर धाव घेतली आणि मुख्याध्यापिका शारदा मॅडम यांना त्वरित माहिती दिली. काही वेळाने शारदा मॅडम अत्यंत रागात वर्गात आल्या. त्यांच्या भारदस्त आवाजाने नेहा मॅडम दचकल्या. शारदा मॅडमनी गोंधळ थांबवत, या मुलीला घेऊन माझ्या ऑफिसमध्ये त्वरित या, असे आदेश दिले. ऑफिसमध्ये सलोनीने चोरीचा आरोप पुन्हा केला, पण शारदा मॅडमनी तिच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवला नाही आणि तिला वर्गात परत पाठवले. रिया शारदा मॅडमजवळ रडत आणि घाबरत उभी होती. तिचे केस विस्कटलेले होते आणि चेहऱ्यावर नेहा मॅडमच्या बोटांचे लालभडक ठसे स्पष्ट दिसत होते. शारदा मॅडमनी रागाने नेहा मॅडमकडे पाहिले. त्यांनी रियाला प्रेमाने जवळ बसवून घडलेला प्रकार विचारला. रियाने घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि चोरीचा आरोप खोटा असल्याचे सांगितले, पण तिची बॅग चेक न करण्याची विनंती पुन्हा केली. शारदा मॅडमनी प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवून, बेटा, मला दाखव तरी काय आहे ते, मी कोणाला सांगणार नाही, असे विचारले. रियाने थरथरत बॅग मॅडमकडे दिली. शारदा मॅडमनी बॅग उघडताच त्यांना त्यात एका फाटक्या पिशवीत भाजी आणि पावाचे अर्धवट खाल्लेले तुकडे, उष्टे अन्न दिसले. हे पाहून शारदा मॅडमचे डोळे विस्फारले आणि पुढच्या क्षणी त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी रियाला मिठी मारली. रियाने आपले हृदय मोकळे केले.
वडिलांच्या मृत्यूमुळे आणि आईच्या आजारपणामुळे त्यांची उपासमार सुरू झाली होती. ती रोज वाटेत एका हॉटेलमधून भटक्या कुत्र्यांसाठी ठेवलेले लोकांचे उष्टे अन्न घेऊन येत असे आणि घरी आपल्या आईला व लहान बहीण भावांना देत असे. अन्न उष्ट असले तरी त्यांच्यासाठी ते मौल्यवान होते. गरिबीमुळे आपली चेष्टा होऊ नये म्हणून तिने बॅग लपवली होती. हे सत्य ऐकून नेहा मॅडमला आपल्या कृत्याची खूप लाज वाटली आणि त्यांनी रियावर हात का उचलला याचा विचार करून त्यांनाही पश्चात्तापाचे अश्रू अनावर झाले. त्यांनी लगेच रियाच्या पायाशी वाकून तिची माफी मागितली. शारदा मॅडमनी रियाला प्रोत्साहन दिले आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी रियाच्या आईला शाळेत साफसफाईचे काम, सेविका म्हणून नोकरी दिली, ज्यामुळे त्या सन्मानाने कमाई करू शकतील. त्यांनी रियाला पुढील शिक्षणाचा सर्व खर्च करण्याची जबाबदारी घेतली. काही दिवसांनी शाळेत एका भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात रियासारख्या होतकरू गरीब विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या प्रामाणिक पालकांचा सत्कार करण्यात आला. शारदा मॅडमनी जाहीरपणे, मुले श्रीमंत असोत की गरीब, आमच्या नजरेत सर्व समान आहेत, असा प्रेरणादायी संदेश दिला. रियाच्या कठोर मेहनतीमुळे ती मोठी झाल्यावर एक यशस्वी डॉक्टर बनली. तिने पहिल्यांदा मिळवलेला मोठा पगार आपल्या आईच्या हातात ठेवला. एका सार्वजनिक कार्यक्रमात तिने जाहीरपणे शारदा मॅडम आणि नेहा मॅडमचे आभार मानले, कारण त्यांच्या माणुसकीमुळेच तिचे आणि तिच्या कुटुंबाचे आयुष्य बदलले होते. रियाची कथा सांगते की शिक्षण ही फक्त श्रीमंतांची मक्तेदारी नाही. गरीब परिस्थितीतही प्रचंड जिद्द, कठोर परिश्रम आणि तीव्र इच्छाशक्ती असेल तर कोणताही विद्यार्थी मोठे यश मिळवू शकतो. शिक्षणामुळे केवळ वैयक्तिक आयुष्यच नाही, तर संपूर्ण कुटुंबाची परिस्थिती सुधारता येते. थोडक्यात सांगायचे झाल्यास, परिस्थिती कितीही कठीण असली तरी जिद्द आणि शिक्षणाच्या बळावर आपण केवळ स्वतःचेच नव्हे, तर आपल्या कुटुंबाचे आयुष्य सन्मानाने बदलू शकतो. तसेच माणुसकी आणि सहानुभूती ही कोणत्याही पदवीपेक्षा मोठी असते. व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.